माझे शरीर आहे गोल गोल. प्रत्येक स्त्रीचे रूप मी अजून निखारते. मी बनले आहे काचेची, प्रत्येक रंगात मी भेटते. याचे उत्तर आहे बांगड्या. रिंग आहे, परंतु बोट नाही. ओळखा पाहू मी कोण? याचे उत्तर आहे फोन. लोखंडाला सुद्धा मी खेचू शकतो, पण रबरासमोर मी हरतो. ओळखा पाहू मी कोण? याचे उत्तर आहे चुंबक. जगभर मी फिरतो, पण जमिनीवर ठेवत नाही पाय. दिवसभर मी झोपतो आणि रात्री मी जागा राहतो. रात्र आहे काळोखी माझ्याशिवाय. ओळखा पाहू मी कोण? याचे उत्तर आहे चंद्र. खरेदी करताना काळा, जाळल्यावर लाल, फेकल्यावर सफेद. ओळखा पाहू मी कोण? याचे उत्तर आहे कोळसा.